मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडलिक कुठं मंडलिक साहेबांचं काम किती आता याबद्दल मी संजय मंडलिक यांच्याबद्दल मी अजून बोलावलं होतो बाद दूर दूर की मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही कारण त्याने आपलं तोंड आवडावं आणि त्याने सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे किंवा आम्ही दोघं एकत्रानं जनता नाराज होईल किंवा त्याचा फायदा होईल त्याचा फायदा आम्ही होऊ देणार नाही जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत आम्ही मोठे झालेलो आहोत जनतेचा विश्वास कधी आम्ही केला नाही आता परवा झाल्यामध्ये लोकसभे निवडणुकीमध्ये आम्ही दोघांनी इतका चांगला प्रचार करून मताधिक्य मिळवून देऊन सुद्धा त्यांनी असं परवा वक्तव्य केलं की आम्ही दोघांनी विरोधी प्रचार केला विधानसभेमध्ये एखादा राजकीय दा व्यक्ती एक सुरत लुटायची म्हणून खजिला लुटतो आणि खजिला लुटायचा म्हणून आम्ही पैसे लुटतो आणि असा एखादा राजकीय पुढारी हा जनतेचा नेता कसा होऊ शकतो